निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी राजीनाम्यानंतर नव्या आयुक्तांची निवड पंधरा मार्चला होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेतील समितीची त्यासाठी बैठक होणार आहे. नव्या निवडणूक आयुक्तांच्या निवडीसाठी कायदेमंत्री अर्जुन राम मेघवाल यांच्या नेतृत्वाखालील समिती पाच पाच नावांचे पॅनल तयार करतील. त्यानंतर पंतप्रधान यांच्यासोबतच एक केंद्रीय मंत्री, लोकसभेतील काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी यांची समिती दोन आयुक्तांची नावं निश्चित करेल. महायुतीसाठी आज महत्त्वाचा दिवस आहे. आज दिल्लीमध्ये अमित शहांसोबत मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar आंची बैठक होणार आहे. या बैठकीत महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुणाला किती जागा मिळत आहेत याकडे सर्वांचंच लक्ष आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह ajit pawar गटाला देण्यात आला. केंद्रीय निवडणूक आयोगानं हा निर्णय दिला. अशातच आता हा वाद सुप्रीम कोर्टात गेलाय. sharad pawar गटानं केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान दिलं. यावरती आज सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठापुढे ही सुनावणी होणार आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी रेल्वे प्रकल्पांचं भूमिपूजन, स्थानकांवरील स्टॉल्सचं उद्घाटन, नवीन गाड्यांना हिरवा झेंडा दाखवणं अशा तब्बल पाचशे सहा प्रकल्पांचं उद्घाटन मंगळवारी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दृकश्राव्य माध्यमातून या सोहळ्यांना उपस्थित राहणार आहेत. यात वन स्टेशन वन प्रॉडक्ट या स्टॉल्सच्या उद्घाटनासोबतच काही प्रकल्पांचं भूमिपूजन आणि नवीन गाड्यांना हिरवा झेंडा दाखवण्याचा समावेश आहे. एमएमआरडीएकडून मुंबई आणि नवी मुंबई मार्गे ठाणे शहर आणि आसपासची वाहतूक कोंडी टाळून थेट बदलापूरला पोहोचण्यासाठी नवा वाहतूक नियंत्रित मार्ग उभारण्यासाठी हालचाली सुरू आहेत. त्यासाठीचा आराखडा तयार केला जात असून शहरातील गर्दी टाळून कमीत कमी अधिग्रहण आणि मोकळ्या जागेचा वापर करून मार्ग उभारण्याची चाचपणी केली जाते. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी अनिवार्य असलेल्या नीट परीक्षेसाठी अर्ज करण्यास मुदत वाढ देण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना सोळा मार्चपर्यंत अर्ज करता येणार आहेत. ही परीक्षा पाच मे रोजी होणार असून त्याचा निकाल चौदा जूनला जाहीर होणार आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिका आणि स्मार्ट सिटी अंतर्गत शहरातील मंजूरपुरा ते चंपा चौक ते रोशन गेट या विकास आराखड्यातील पंधरा मीटर रस्त्याचं काँक्रिटीकरण केलं जाणार आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत शहरातील डीपी रोडवरती नवीन रस्ते करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. येत्या काळात कंत्राटदारांना काँक्रिटीकरण करण्यात येणाऱ्या रस्त्यांची यादी आणि त्याचं गुगल लोकेशन ऑनलाईन प्रसिद्ध करावं लागणार आहे. खड्डेमुक्त रस्त्यांसाठी मुंबई महापालिकेनं कठोर नियमावली जारी केली आणि या नियमावलीचं उल्लंघन करणाऱ्यांवरती दंडात्मक कारवाई केली जाईल असा इशारा पालिका प्रशासनानं दिलाय. या पार्श्वभूमीवर मुंबईतील चकाचक आणि दर्जेदार रस्त्यांसाठी पालिकेकडून डक्ट पॉलिसी आणण्यात येणार आहे. स्वच्छ आणि सुंदर मुंबई शहरासाठी हाती घेण्यात आलेल्या डीप क्लिनिंग मोहिमेअंतर्गत महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाकडून मागील जवळपास पंधरा आठवड्यामध्ये दोन हजार चारशे सत्त्याऐंशी टन राडारोडा आणि आठशे टनांहून अधिक कचऱ्याचं संकलन करण्यात आलं. शिवाय एकशे एक्क्याऐंशी धार्मिक स्थळं आणि मंदिरांची सफाई ही स्वच्छ तीर्थ मोहिमेअंतर्गत करण्यात आली.
होळीला लागून येणाऱ्या सुट्ट्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि आगामी लोकसभेच्या निवडणुकीमुळे खासगी बसच्या भाड्यामध्ये मोठी वाढ होणार आहे. पुढील दीड ते दोन महिने या बसचं भाडं दीडपट होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे प्रवाशांच्या खिशाला चांगलीच कात्री लागण्याची शक्यता आहे. मेट्रो स्थानकावरील मोकळ्या जागा खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, किरकोळ विक्री दालनं आणि एटीएम सारख्या सुविधांसाठी देऊन त्यातून उत्पन्न मिळवण्यात येणार आहे. डीएन नगर ते दहिसर पूर्व मेट्रो दोन अ आणि अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व मेट्रो सात मार्गिकेवरती प्रवासी विना प्रवासी तिकीट विक्री व्यतिरिक्त अन्य माध्यमातून उत्पन्न मिळवण्याची प्रक्रिया महामुंबई मेट्रो संचालन मंडळानं सुरू केली आहे. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि आमदार नारायण कुचे यांना मराठा समाजाकडून गावबंदी घालण्यात आली होती. यावेळी काही तरुणांनी आंदोलन देखील केलं. या आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, मात्र या कारवाईला मराठा बांधवांनी घोषणाबाजी करत निषेध केला. कल्याण पूर्व भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. मुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हे अनावरण झालं. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे आणि केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale उपस्थित होते. पवना धरण पाणलोट क्षेत्रात पन्नास टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या उष्णतेच्या झळा बसत असल्यामुळे धरणातील पाण्याचं बाष्पीभवन होऊन पाणी आटतंय. दरम्यान धरणातील पाणीसाठा जुलै महिन्यापर्यंतच पुरेल असा अंदाज पाटबंधारे खात्यानं वर्तवलाय. सणासुदीच्या काळात प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे प्रशासनानं होळी विशेष गाड्यांच्या एकशे बारा फेऱ्या करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबई, दानापूर, समस्तीपूर, बनारस, प्रयागराज, कानपूर, सावंतवाडी या मार्गावरती गाड्या धावतील. बहुतांश गाड्यांना भुसावळला थांबा दिला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तब्बल चोवीस तास पाणीपुरवठा ठप्प होता. चितेगावजवळील पाईपलाईन फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलं. त्यामुळे शहरातील पाणीपुरवठ्याचं वेळापत्रक पुन्हा कोलमडलंय. त्यामुळे नागरिकांना पुन्हा टँकरद्वारे पाणी मागवावं लागतंय. छत्रपती संभाजीनगरात पाणी टंचाईच्या झळा बसायला सुरुवात झाली. अनेक गावात पिण्याच्या पाण्यासाठी टँकरद्वारे पाणी मागवावं लागतंय. जिल्ह्यामध्ये जनावरांसाठी चारा उपलब्ध आहे, मात्र पाणी नसल्यामुळे त्यांचे देखील पाण्याअभावी हाल होत आहेत. गोंदिया पोलिसांकडून एनडीपीएस अंतर्गत गुन्हेगारांवरती कारवाई करण्यात आली. त्यात छत्तीसगडच्या गांजा तस्कराला गोंदिया पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावेळी त्याच्याकडून एक पूर्णांक अठ्ठावीस लाखांचा गांजा पोलिसांनी जप्त करून त्याच्यावर स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई केली. बदलापूरच्या शिरपूर कात्रप वनपरिक्षेत्रातील डोंगरामध्ये गेल्या महिनाभरापासून वणवे लागतायत. सतत लागणाऱ्या वणव्यांमुळे वनसंपदेसोबतच वन्य प्राण्यांचं देखील जगणं कठीण झालंय. वणव्यामुळे परिसरात धुराचं साम्राज्य पसरतंय आणि त्याचा नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. मुळशी तालुक्यातील पौड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मुळा नदीपात्राजवळ गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या कारखान्यावरती पोलिसांनी धाड टाकली. या चार लाख वीस हजारांचे नऊ बॅरल्स आणि एकशे चाळीस लिटर हातभट्टीची दारू पोलिसांनी जप्त केली. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय. कल्याणमधील कोळशेवाडी पोलिसांना घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्यांना पकडण्यात यश आलं. या दोन्ही चोरट्यांवरती विविध पोलीस ठाण्यात तीस घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत आणि या दोघांकडून पोलिसांनी तब्बल बारा लाखांचे सोन्याचे दागिने हस्तगत केलेत.
आणखी काही अशाच बातम्या पाहायच्यात मात्र एका छोट्याशा ब्रेकनंतर.